20 रुपयासाठी ब्लेडने वार करून 30 वर्षीय युवकास केले जखमी. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील घटना. एकेकाळी कोणतीही घटना घडली तर त्यामागचे कारण मोठे असायचे, परंतु सद्यस्थितीत छोट्या मोठ्या कारणावरूनही मोठमोठ्या घटना ह्या घडताना दिसत आहे आणि ह्या घटना एकमेकांच्या जीवावर सुद्धा उठत आहे. दारू पिण्याकरिता 20 रुपये का दिले नाही या गोष्टीचा राग मनात ठेवून चक्क ब्लेडने तरुणावर वार केला. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 26 जुलै 2024 रोजीच्या सकाळी 8 वाजताच्या दरम्यान भोजला येथील रहिवासी असलेल्या कृष्णानंद बाबाराव नाईकवाड वय 41 वर्ष याने सूरज जनार्दन एडेवार वय 30 वर्ष राहणार शेलू खुर्द यास दारू पिण्याकरिता 20 रुपये मागितले. सूरजने पैसे नाही दिल्याच्या कारणावरून वाद निर्माण करून कृष्णानंद नाईकवाड यांनी चक्क सूरजच्या डाव्या हातावर ब्लेडने वार करत त्यास जखमी केले. या घटनेअन्वये जखमी सूरज जनार्दन एडेवार वय 30 वर्ष राहणार शेलू खुर्द याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून घटनेतील आरोपी कृष्णानंद बाबाराव नाईकवाड वय 41 वर्ष राहणार भोजला यांच्या विरोधात दिनांक 27 जुलै 2024 रोजीच्या दुपारी 3 वाजून 16 मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशन करीत आहे.